नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक्सेल संबंधित एक नवीन ट्रिक शिकणार आहोत. ही जी ट्रिक आहे ते सिरियल नंबर लिहिण्यासंबंधित आहे. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा सिरियल नंबर जे आहे तर ते एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे एक एक असे लिहित जातो, परंतु मित्रांनो ह्यामुळे आपला बराच वेळ येथे वाया जातो. तर ह्या सिरियल नंबर लिहिण्याला एक फास्ट पद्धत आहे जी की आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी माझी तुम्हाला मित्रांनो विनंती आहे की तुम्ही तुम आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच ह्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला आता इथे सुरुवात करूया. मित्रांनो, सिरियल नंबर लिहिण्याच्या आपण येथे आता दोन पद्धती पाहणार आहोत. पहिली पद्धत मी सर्वप्रथम तुम्हाला इथे दाखवतो. आता मी एका सेलवर येथे क्लिक केलेला आहे, त्यानंतर मी इथे एक लिहिलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. एक लिहिल्यानंतर मी कर सेलवर अशा प्रकारे क्लिक केला आहे आणि तो अशा प्रकारे इकडून आता मी इथे ड्रॅग करत आहे खाली. तुम्ही इथे पाहू शकता की मी ड्रॅग केलेला आहे. आपल्याला जिथपर्यंत पाहिजे तिथपर्यंत तो ड्रॅग करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला इकडे जे ऑप्शन ऑटोफिल ऑप्शन्स पाहायला मिळेल त्यावर इथे क्लिक करायचं आहे बाणावर. त्यानंतर खाली दुसऱ्या क्रमांकाचं फिल सिरीज हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की ऑटोमॅटिकली येथे सर्व नंबर येथे आलेले आहेत. आता मित्रांनो, सिरियल नंबर लिहिण्याची जी दुसरी पद्धत आहे ती आता येथे आपण पाहूया. आता मी पहिल्या सेलवर येथे क्लिक करत आहे, नंतर एक लिहित आहे. एक लिहिल्यानंतर मी आता दुसऱ्या सेलवर येथे क्लिक करत आहे. त्यानंतर आता येथे मी is equal टूचा साईन टाकत आहे आणि पहिला सेल जो आपण जिथे एक लिहिलेला आहे तो सिलेक्ट करत आहे आणि अधिकचं चिन्ह देत आहे. अधिकचं चिन्ह देऊन मी येथे अधिक एक असं लिहित आहे. तुम्ही येथे पाहू शकता की येथे व्हॅल्यू आलेली आहे. म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता की फॉर्म्युला काय आहे आपला, is equal to पहिला तो सेल आहे तो मी सिलेक्ट केला, अधिक एक आणि मग एंटर केलं, त्यामुळे आपल्याला येथे ही व्हॅल्यू मिळाली. आता हा जो सेल आहे जिकडे आपण फॉर्म्युला टाकलेला आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे आणि खाली जेवढे पण आपल्याला सेलपर्यंत येथे ती व्हॅल्यू पाहिजे, नंबर सिरियल नंबर टाकायचा आहे ते सिलेक्ट करून आपल्याला तिथे हा फॉर्म्युला पेस्ट करायचा आहे. कंट्रोल सी करून कॉपी आणि कंट्रोल व्ही करून पेस्ट अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता की येथे सिरियल नंबर आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण टेब टेबलमध्ये सिरियल नंबर टाकण्याच्या दोन फास्ट पद्धती पाहिलेल्या आहेत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.